माझी मराठा समाजावर निष्ठा आहे. समाज माझा देव आहे. आज शेवटची आणि निर्णायक बैठक आहे. मराठ्यांना हरवण्याचे कोणीतरी स्वप्न बघते आहे. मी कोणत्याही पक्षाचा नाही. शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, कोणत्या पक्षाचं काम करत नाही. ठाकरेंचं सरकार असतानाही आंदोलन केले. फडणवीस शिंदेना सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करू देत नाहीत. फडणवीसांमुळे प्रफुल्ल पटेल, भुजबळ आणि पवारांची साथ सोडली. फडणवीसांमुळे शिंदेंनी वेगळा निर्णय घेतला. फडणवीसांनी मला रोखून दाखवावे. भाजपला मोठं करणाऱ्या मुलींची अवस्था आज काय आहे? पंकजांना कराड व जानकरांना पडळकर पर्याय देऊन संपवण्याचा प्रयत्न. बारसकर आणि राणेंच्या माध्यमातून माणसे जोडू नये. फडणवीस सर्व घडवत आहेत. बारसकर महाराजाला फडणवीसांनी बसवले. फडणवीसांच्या मर्जीशिवाय काहीच होत नाही. छत्रपतींचे नाटक दाखवले. मी काय गुन्हा केला? नाटकाची रक्कम देण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. मोठ्या नेत्यांना पर्याय देऊन संपवले जाते आहे. फडणवीस सत्तेसाठी स्वतःची माणसे लाथाळत आहेत. न्यायालयाने समान न्याय केला पाहिजे.
आणि आता उठू पण नका. आणि आपल्याला ही बैठक आता निर्णय करायची. मी समाजाचा ना नेता म्हणून करतो ना नेतृत्व म्हणून, आणि म्हणून हे घडलंय. मी जर स्वार्थी असतो, लबाड लुचाडणार असतो, इथून मागच उघडा पडलो असतो. म्हणजे सतरा अठरा वर्षातच कशाच्या ना कशाच्या निमित्ताने माणूस उघडा पडतो. मी मात्र एक सामान्य म्हणून तुमच्यासाठी काम करतोय आणि निष्ठा म्हणून करतो. निष्ठा असल्याशिवाय देवाची सुद्धा माणूस भक्ती नाही करू शकत. निष्ठा असली तरच देवाची माणूस त्या ज्या देवावर निष्ठा आहे त्याच्यावरच भक्ती करू शकतो. तसं माझा देव समाज आहे आणि समाजावर माझी निष्ठा आहे, म्हणून मी त्यांना मायबाप मानलेला आहे. आणि एक मुलगा म्हणून किंवा एक गरीब घरातला पोरगा म्हणून जितकी ताकदीनं सेवा करते तितकी करतो. ही निर्णायक बैठक आपल्याला घ्यावी लागली. ही आपल्याला नंतर घ्यायची होती, पण आपल्या मराठ्यावर लवकर वेळ आली ती घेण्याची, कारण कोणीतरी स्वप्न बघतंय मराठा हरवण्याचं, आणि मराठ्याला हरवण्याचं स्वप्न बघायला लागले म्हणून थोडी लवकर घ्यावं लागली, नाही ते तीनच्या नंतर बैठक होणार होती. आता मी मूळ विषयाला हात घालतो. मी छत्रपतीच्या समक्ष बसून सांगतो तुम्हाला, मी कुठल्याच पक्षाचा नाही किंवा कुठल्याच पक्षाच्या वतीनं काम करत नाही, हे तुम्हाला प्रामाणिक सांगतो. उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं त्यावेळेसही मी त्यांना बोललेलो आहे, ते कठोर भाषेत, आणि आता यांचं आहे तरी बोललो. याचा अर्थ मी कोणत्याच पक्षाचा नाही, मी माझ्या समाजाचा.
मला समाजापुढं कोणाचाच मुलायजा मी ठेवत नाही. मग वेळे प्रसंगी मला अर्ध्यावर समाधान सोडलं तरी चालेल, पण मी समाजाशी निष्ठा नाही ऐकू शकत. आणि नेमकं झालंय काय आता ते सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. नेमकं झालंय असं, सरकारनं दिलंय दहा टक्के आरक्षण आणि आपण मागतोय ओबीसीतून सरसकट मराठ्यांना आरक्षण, जे सिद्ध झालंय ते मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालं. आता तुम्हाला ते सरसकट द्यायचं नसेल तर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा, हे द्या. आपण अशी मागणी केली त्यांच्याच म्हणण्यावर केलेली. त्यांनीच आपल्याला सांगितलं होतं सरसकट ते देत नाहीत, आ त्यांचा विरोध आहे. मग आपण नवीन पर्यायी शब्द काढू, पर्यायी शब्द सगळ्या सोयऱ्यांचा आपण आणि सरकारनं मिळून याच व्यासपीठावर काढला. पण झालंय असं, हे सगळं काय घडून येतंय ना, मी पुन्हा सांगतो, मी कोणत्याच पक्षाचा विरोध म्हणून करत नाही, पण आज सगळं जे सगळं खरं बोलावं लागतं, फक्त त्यातले शब्द समजून घ्या. हे सगळं करतोय तो फक्त एकटा देवेंद्र फडणवीस. मला जे घेरलंय ना, तुम्ही शब्द ना शब्द फक्त समजून घ्या, सांगितलं ना तुम्हाला. तुम्ही गोंधळ आरड्याची बैठक नाही, ही निर्णायक बैठक. मी आज टोकाचा निर्णय घेणार आहे, म्हणून तुम्ही हे नुसतं घोषणा टाळ्या नकोय. समाज आज कोणत्या दिशाला आहे आणि उद्या यांना कोणत्या दिशाला न्यायचं आहे आणि आपण कोणत्या दिशाला आणलो हे समजून घ्या. मराठ्यांचा दरारा पुन्हा एकदा राज्यावर निर्माण झाला आणि हे दरारा संपवायचं त्यांचं स्वप्न आहे. आता संपवायचं तर मराठ्याच्याच हातात संपवायचं आणि दहा टक्के मराठ्यावर लादायचं काही करू. आणि हे पोरग ऐकतच नाही, हे पोरग एक तर संपलं पाहिजे, नाही त्याचा गेम तरी करावा लागेल, नसता याला बदनाम तरी करावं लागेल, नसता याला उपोषणात मरू द्यावा लागेल म्हणून सोळावा दिवस उघडा, नसता याचं काहीतरी करून का होईना, पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईन सुद्धा बंद केली, किंवा याचा एन्काउंटर तरी करावं लागेल. हे देवेंद्र फडणवीसचं स्वप्न आहे, हे देवेंद्र फडणवीसला वाटतं. आणि मी आज सगळंच तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, पण देवेंद्र फडणवीसला एवढीच कुमकुम आहे ना, बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो, मला मारून दाखवतो. तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर होतो हे माझा बाई, पण समाजाची इमानदारी मी नाही ऐकू शकत. समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे तेच घ्यायचंय, येणार आहे. दहा टक्क्याला नाही हात लावून माझ्या तोंडून ओतून घेण्यासाठी तोच हे उभा केलेला. मी त्याला दोष देत नाही. आता हे जो उभा केलाय हे त्यांनीच उभा केलाय. मुंबईत बसून हे देवेंद्र फडणवीसनेच हॉटेल दिले. तिथून उतरून पत्रकार परिषदा, पत्रकार बांधवावर आणि मीडियावर एवढा दबाव आहे की बच्चू कडूंचा कार्यकर्ता आहे तो. बच्चू कडूला इतक्या वेळेस दाखवलं नसेल इतकं त्याला दाखवलं. शब्द ना शब्द सेकंद सेकंद मीडिया दाखवते. हे फक्त देवेंद्र फडणवीसचा हात याच्या पाठी. त्याला सगळी ताकद दिली, आतल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढा, हे फक्त देवेंद्र फडणवीसचं काम. त्याच्यात काही समन्वयक सुद्धा आहे. मुंबईचे चार पाच समन्वयक सुद्धा आहेत की ज्यांचे दुकानं बंद पडलेले आणि ते एकनाथ शिंदे साहेबाच्या आजूबाजूला फिरतात. वेळ आले ते त्यांचं सुद्धा नाव घेणार आहे. बिगारी मिशावाले ते सुद्धा त्याला पालन पोषण करतात. शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता सुद्धा त्याच्या सोबत आहे आजूबाजूला. यांनी त्याला उभा केलाय. नारायण राणेंनी काल आमच्या गेवराई तालुक्यातल्या दोन आणि अंबड तालुक्यातला एक जण उचलून नेले. त्यांच्या माध्यमातून सुद्धा आता प्रेस सुरू होणार आहे थोड्या वेळात मला बदनाम करण्यासाठी. तेही तिथे आहे मुंबईत. एखाद्या वेळेस आता घेतील प्रेस किंवा माझं झाल्यावर घेतील. असे हे जे बदनाम करणारे टोळी राज्यातली उभा केली, ही उभा केली. तुम्हाला याच्यातून एवढंच सांगतो, नारायण राणे साहेबाची हिंमत बी नाही देवेंद्र फडणवीस साहेब जर म्हणले करू नको तर. हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबाचं षडयंत्र टोटल.